अवकाळीने नुकसानग्रस्त भागाची आमदार सुभाष देशमुख यांच्याकडून पाहणी आणि दिले नुकसानग्रस्तांना मदतीचे आश्वासन. सोलापूर शहरात गत रविवार रोजी सायंकाळी वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी झाला. या पावसाने शहरातील आसरा, गजानन नगर या परिसरात जोराचा पाऊस झाला असून या वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचे नुकसान झाले आहे. सोमवारी सकाळी या नुकसानग्रस्त परिसराची आमदार सुभाष देशमुख यांनी पाहणी करून वादळी वारा आणि पावसामुळे शंकरनगर, टिकेकरवाडी, गजानन नगर येथील घरावरील अनेकांची पत्रे उडून गेली, तर झाडे घरावर उन्मळून पडून घरांचे तसेच घरातील संसारोपयोगी साहित्याचे नुकसान झाले असून आमदार सुभाष देशमुख यांनी या नुकसानग्रस्तांची भेट घेत तेथील नुकसानीची पाहणी केली. आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे नुकसान भरपाईची मागणीही यावेळी केली. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी लवकरात लवकर मदत मिळवून देऊ असे आश्वासन नुकसानग्रस्तांना दिले.